जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज शिवजयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देत आहे व त्याचबरोबर एक इतिहास प्रसिद्ध इतिहास लेखक आणि इतिहास प्रसिद्ध घराण्यातील व्यक्ती डॉक्टर प्रभाकर आनंदराव ताकवले सर यांच्याविषयी भावना व्यक्त करण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. एक फार मोठं विद्वत्तेचं विद्यापीठ म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं ते प्रभाकर ताकवले सर हे आमचे गुरु. मी सन 1967 ते 71 श्री शाहू मंदिर महाविद्यालय पुणे येथे पदवीपर्यंत शिक्षण घेतले आणि त्या काळामध्ये प्राध्यापक ताकवले सर हे आमचे गुरु आणि विशेषतः हिंदी विषयामध्ये ज्यांचा अत्यंत प्रभावी असा वारसा आम्हाला लाभला असे आमचे गुरु. त्यावेळेला ते आम्हाला हिंदी शिकवत होते आणि 2 दिवसापूर्वी म्हणजे दिनांक 16/2/25 रोजी वयाच्या 91व्या वर्षी ज्यांनी अखेरचा श्वास घेतला अशा प्रकारचं एक प्रचंड व्यक्तिमत्व, पुण्यामधलं एक विद्वान असं लेखक, प्राध्यापक आणि विविध अंगाने नटलेलं असं हे व्यक्तिमत्व हरपलं. त्याबद्दल आज आम्हाला खूप दुःख होत आहे. विशेष गोष्ट म्हणजे मी त्यांचा विद्यार्थी आणि असं असताना आमचं गेले 40-45 वर्षापेक्षाही जास्त काळ आम्ही जवळपास राहतो. ते कोथरूडमधील गणंजय सोसायटीमध्ये त्यांचं वास्तव्य होतं आणि शेजारी असलेल्या गणेश कॉलनीमध्ये गेले 40 वर्ष माझंही वास्तव्य आहे. तेव्हा अशा प्रकारे गुरु शिष्य हे आम्ही एकमेकाला नेहमीच भेटत असू. पण सर आता मला भेटणार नाही, त्यांचा आशीर्वाद मला मिळणार नाही. त्यांच्याविषयी बोलायचं म्हटलं तर ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागाचे माजी अधिष्ठाता होते. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक संस्था त्यांनी सुरू केल्या किंवा त्या संस्थेचे अध्यक्ष होते. त्यांनी आपलं गाव हरगुडे तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे हरगुडे ग्राम विकास संस्था स्थापन केली व त्या संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आज तहयात होते. त्याचबरोबर पुणे जिल्हा शिक्षण मंडळ या संस्थेचे ते आजीव सदस्य होते. जनता शिक्षण संस्था पुणे याचे ते उपाध्यक्ष होते. अशा विविध संस्थांवरती त्यांनी काम केलं. त्यांचं बहुमोल असं मार्गदर्शन या संस्थांना लाभलं. त्याच पुणे जिल्हा शिक्षण मंडळ संस्थेमध्ये मी सेवानिवृत्त प्राचार्य म्हणून आज आपल्यापुढे उपस्थित आहे. कारण आमची जडणघडण झाली ती शाहू कॉलेजमध्ये, संस्थेमध्ये नोकरी झाली ती पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये, आणि या दोन्ही संस्थेचा आणि सरांचा कायमचा असा संबंध होता. तेव्हा अशा प्रकारचं व्यक्तिमत्व. ते इतिहासाचे लेखक होते. शिवशाहीतील अष्टप्रधान मंडळ नावाचं अष्टप्रधानावर लिहिलेला ग्रंथ असा बहुमोल असा हा ग्रंथ आहे मराठी वाचकांना, मराठी भाषिकांना आणि तसेच शिवप्रेमींना त्याचा लाभ घेता येईल. दुसरा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर लिहिलेला बुधभूषण हा संभाजी महाराजांच्या मूळ संस्कृत ग्रंथाचा अनुवाद करण्याचं काम सरांनी केलं, ताकवले सरांनी केलं. कारण हा ग्रंथ मूळ संस्कृतमध्ये आहे आणि संस्कृत सध्या तरी सर्वसामान्य लोकांना समजत नाही. तेव्हा हा बहुमोल ठेवा मराठी भाषेतला लोकांच्या पुढे यावा, इतिहासातला एक ठेवा लोकांच्या पुढे यावा, यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आणि विशेष म्हणजे त्यांचं गाव हे पुरंदर तालुक्यात आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला तो पुरंदर तालुक्यामध्ये. पुरंदर तालुक्यात जन्मलेले छत्रपती संभाजी महाराज पुरंदर किल्ल्यावर जन्मले आणि त्यांचा जन्म उत्सव सोहळा सुरू करण्याचं कार्यही ताकवले सरांनी केलं. अर्थात ताकवले सरांचं खरं म्हणजे मूळ आडनाव हे साळुंके आहे. साळुंके वंशातले म्हणजे इतिहास प्रसिद्ध साळुंके घराण्यातील, चालुक्य घराण्यातील असलेले हे इतिहास प्रसिद्ध घराण्यात जन्माला आलेले ताकवले सर. पुढे ताकवले त्यांचं आडनाव पडलं ते कसं, त्याचा मी मागे एक वृत्तांत सादर केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ताकवले मंडळीकडे म्हणजे साळुंके मंडळीकडे हेरगिरीचं पुरंदर किल्ल्याचं काम सोपवलेलं होतं. आणि अशा प्रकारे पुरंदर किल्ल्याचं हेरगिरी करत असताना त्यातल्या त्या सरदार मंडळीने ताक विकण्याचं काम सुरू केलं आणि त्याच्यावरून ताक विकणारे ते ताकवले अशा प्रकारचं आडनाव पुढे पडलं. परंतु ते मूळचे साळुंके या इतिहास प्रसिद्ध घराणे. अशा प्रकारचं जीवन त्यांचं जे होतं ते एक उत्तम चारित्र्य संपन्न प्राध्यापक, आदरणीय व्यक्तिमत्व ज्यांना वंदन करावं असे आमचे गुरु. मराठी, हिंदी, इंग्रजी आणि इतिहास 4 विषयामध्ये ज्यांनी PhD केली आणि 4 विषयाचे ते डॉक्टर होते. त्यांची सेवा सुरुवातीला ते जनता शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम करत होते. पुढे MA झाले हिंदीचे आणि हिंदीचे MA झाल्यानंतर अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदचं शाहू मंदिर महाविद्यालय सुरू झालेलं होतं. त्या महाविद्यालयामध्ये त्यांची सेवा सुरू झाली ती प्राध्यापक हिंदीचे म्हणून. त्या काळामध्ये मी त्यांचा विद्यार्थी होतो. बरेच वर्ष त्यांनी प्राध्यापक ही सेवा केल्यानंतर काही काळ ते प्राचार्य होते त्या कॉलेजचे. पुढे सटाणा येथील महाविद्यालयामध्ये नाशिकला ते काही काळ प्राचार्य होते. अशा प्रकारे संपूर्ण जीवन त्यांचं हे शिक्षण क्षेत्रामध्ये गेलं. आणि दुसरी गोष्ट की त्यांचं प्रापंचिक जीवन अत्यंत सरळ, साधं, पत्नी अत्यंत मनमिळावू, आले गेल्याचं स्वागत करणाऱ्या, हे मी स्वतः अनुभवलं, माझ्या परिवारानं अनुभवलं. आणि अशा प्रकारच्या त्यांच्या श्रीमती ज्यांनी जीवनभर त्यांना साथ दिली, कारण सर अभ्यासात सतत गुंतलेले असायचे आणि अशा वेळेला कुटुंबाची जबाबदारी पाहण्याचं काम त्यांच्या सौभाग्यवतीने केलं. त्यांना 2 मुले आणि 2 मुली सर्व उच्च शिक्षित आहेत आणि आपापल्या संसारामध्ये सुखी आहेत. सरांनाही दीर्घ आयुष्य लाभलं, 91 वर्षापर्यंत त्यांना आयुष्य लाभलं. आणि अशा प्रकारे इतका मोठ्या दीर्घकालामध्ये त्यांनी मोठं कामही केलं. 4-4 विषयाची PhD होणं सोपी गोष्ट नाही आणि तेवढंच मार्गदर्शन सर्वांना मिळालं. सन 1971 70-71च्या काळामध्ये पुण्यामध्ये अखिल भारतीय हिंदी अधिवेशन भरलेलं होतं आणि ते अधिवेशन भरवण्यामध्ये त्यांचे सहकारी ज्यांचं निधन गेल्या महिन्यात झालं तेही माझे गुरु होते, मराठी हिंदीतले मोठे लेखक होते डॉक्टर अशोक कामत सर आणि त्याचबरोबर डॉक्टर ताकवले सर, या दोघांनी ते आयोजित केलेलं होतं. आणि यामुळे आम्हाला त्या काळामध्ये हिंदीचं खूप मार्गदर्शन लाभलं. हिंदी पट्ट्यातील उत्तर हिंदुस्थानातील मोठमोठे कवी, लेखक, प्राध्यापक, समीक्षक पुण्यामध्ये आले आणि त्या काळामध्ये त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. यामध्ये ताकवले सर आणि डॉक्टर कामत सर यांचा मोठा सहभाग होता. पुण्यातील इतरही प्राध्यापक होते. पुणे विद्यापीठा म्हणजे शाहू कॉलेज ते पुणे विद्यापीठ अशा प्रकारे त्यांचा जीवनाचा प्रवास झाला आणि गेले रिटायर झाल्यानंतर आज जवळजवळ 30 वर्षापेक्षा जास्त काळ आमच्या कोथरूडच्या गणंजय सोसायटीमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. सर्वांशी मिळून मिसळून वागणारे, अत्यंत विद्वान असूनसुद्धा सामान्यांची विचारपूस करणारे असे हे आमचे सर, ज्यांनी आम्हाला बहुमोल ठेवा दिला शिक्षणाचा. आणि म्हणून आम्ही खेड्यापाड्यातून आलेली मुलं यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन जे मिळालं ते डॉक्टर ताकवले सरांच्यामुळे, कारण तेही ग्रामीण भागातून आलेले होते, हरगुड्यासारख्या पुरंदरमधल्या छोट्याशा गावातून आलेले. अर्थात या गावाने खूप मोठमोठी माणसं दिली. पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर ताकवलेसुद्धा त्याच गावचे आणि त्यांच्याच जवळचे त्यांचे चुलत बंधू. मागे पुणे जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष जे होते तेही त्यांच्याच गावातले ताकवले गुरुजी. पुणे विद्यापीठाचे जे कुलगुरू होते ते डॉक्टर राम ताकवले होते, तेही त्यांचे चुलत बंधू. आणि अशा प्रकारे शिक्षकांचं गाव म्हटलं तरी चालेल अशा प्रकारचं एक इतिहास प्रसिद्ध पुरंदर तालुक्यातल्या गावामधून आलेलं सरांच्यासारखं व्यक्तिमत्व पुण्यामध्ये बहरलं आणि ज्यांचा लाभ आमच्यासारख्या हजारो विद्यार्थ्यांनी घेतला, ज्यांना हजारो विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन केलं, PhDच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि सर्वसामान्य शेतकरी ग्रामीण भागातून आलेल्या कुटुंबातील मुलांना मार्गदर्शन करण्याचं बहुमोलाचं कार्य केलं. तेव्हा त्यांना माझ्या परिवारातर्फे, कोरेकर पाटील परिवारातर्फे आदरांजली वाहत.